नमस्कार. आता ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याला फरफटत घेऊन सयाजीच्या घरी घेऊन येतात. त्यांच्यासोबत नानासुद्धा आलेले असतात. नाना सयाजीला म्हणतात, सयाजी आता ही घे तुझी मुलगी, तूच सांभाळ, कारण ती आमच्या घरात राहण्याच्या लायकीची नाही आहे. तिला आमच्या घरात इतकं प्रेम मिळालं, तिला मुलीसारखी वागणूक मिळाली, एवढा तिला मान मिळाला, सगळं काही मिळालेलं असताना सुद्धा तुझ्या मुलीला ते नीट खाता आलं नाही, तिला आपला मान सांभाळता आला नाही, तिला नाती सांभाळता आली नाही, तिला आपल्या नवऱ्याचं प्रेम सांभाळता आलं नाही, तिला काहीच करता आलं नाही. असली मुलगी नको आम्हाला, तूच सांभाळ आता, तू करत बस तिचं माहेरपण. तेव्हा सयाजी म्हणतो, नाना हे काय आहे? तेव्हा नाना म्हणतात, बोलू नकोस, आवाज चढवू नकोस सयाजी, तुझी मुलगी काय केलं आहे तिने, काय लायकीची आहे हे आता आम्हाला चांगलंच कळालेलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, ऐश्वर्या काय आहे, कशी आहे हे मला आणि ऋषिकेशला चांगलंच माहीत होतं, पण आता घरात सगळ्यांना समजलं आहे. त्यामुळे आता ही ऐश्वर्या नावाची कीड आमच्या घरात आम्ही ठेवूनच घेणार नाही. ठेवा तुमच्या मुलीला इथे. ऐश्वर्याची आई कावेरी खूप रडत असते. आता कावेरीकडे तिच्या आईकडे बघून जानकीला वाईट वाटत असतं. जानकी तिच्याजवळ येते आणि म्हणते, काकू मी तुमच्या भावना समजू शकते, तुम्हाला वाईट वाटत असणार की एक मुलगी सासरहून माहेरला आली आहे, ती पण अशी सासरचे लोक तिला घेऊन आले आहेत, काय वाटत असेल तुमच्या मनाला, मला चांगलंच माहीत आहे. पण तुमची मुलगी नाही हो त्या लायकीची सासरी राहण्याच्या, खूप तिने सासरच्या लोकांना त्रास दिला आहे, एवढा की विचारून सोय नाही. मला वाटते तिचे संस्कारच कमी पडले असतील. तेव्हा कावेरी रागाने सयाकडे बघते. आता सयाला खूप राग येतो. सयाजी नानावर जोरात ओरडतो. आता नानांचा सुद्धा आवाज चढतो आणि नाना सयाजीच्या सटासट कानाखाली वाजवतात आणि म्हणतात, हे जर तू तुझ्या मुलीसोबत केलं असतंस ना तर आज ही वेळ आलीच नसती. जर तू तुझ्या मुलीला सया चांगले संस्कार दिले असतेस ना तर आज तुझी मुलगी आमच्या घरात सुखाने संसार करत असती, सुखाने नांदत असती. पण तूच तिला चुकीच्या मार्गाला नेऊन ठेवलंस आणि चुकीचे संस्कार केलेस. आता भोग तुझ्या कर्माची फळं. असं म्हणून नाना, जानकी आणि ऋषिकेश तिथून निघून जातात. त्यानंतर आता कावेरी ही ऐश्वर्याला खूप काही बोलते, पण ऐश्वर्या मूर्ख नालायक ऐश्वर्या आपल्या स्वतःच्याच आईचा अपमान करते, तिला उलट बोलते, नको नको ते बोलते. आता बिचारी कावेरी ऐश्वर्याची आई एकटीच रडत असते, काय होऊन बसलं माझ्या मुलीचं. पण मुलगी काय लायकीची आहे हे तिला समजत नसतं, तिला फक्त आपल्या मुलीचं दुःख कळत असतं. इकडे ऐश्वर्या जानकीने जी साडी आणि जे काही सगळे वस्तू दिलेले असतात त्यांना आग लावते आणि म्हणते, मी आग आहे आग, मी शांत बसणार नाही, परत रणदिव्यांच्या घरात घुसणार म्हणजे घुसणार. तर आता इकडे जानकी आणि ऋषिकेश बोलत असतात तेव्हा जानकी म्हणते, इथून पुढे मी कोणतंही संकट माझ्या घरात घुसू देणार नाही ऋषिकेश. कितीही संकट येऊ दे, ती आता ऐश्वर्या काहीही करू दे, पण एकही संकट, एकही आगीची झळ मी माझ्या घराला पोचू देणार नाही. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, आणि मी सुद्धा तुझ्यासोबत आहे. आपण दोघं मिळून आपला आशीर्वाद बंगला, आपलं घर, आपली नाती, आपली माणसं आपण जपूया आणि आपण सुखाने संसार करूया. तेव्हा ऋषिकेश असं म्हणतात. जानकी लगेच त्याच्या मिठीत जाते आणि दोघंही खूप आनंदात असतात. आता रणदिव्यांच्या घरातली कीड, वाळवी, घाण, कचरा सगळं जानकीने साफ केलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.